मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की उद्या एक भव्य दिव्य असं दुसऱ्याचं मैदान, मौजे उंबर्डे, पुजारवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा, वडूज फाटीवर हे मैदान संपन्न होणार आहे मित्रांनो. आणि या मैदानाची लायलाट काढायला सुरुवात झालेली आहे, तर आपण त्याचीच अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तरी आपण 1 ते 22पर्यंत कोणकोणत्या नंदीच्या चिठ्ठ्या कोणकोणत्या गटात कोणकोणत्या तासावरून लागलेल्या आहेत याच्या अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून देऊया. प्रथमतः महाराज आणि महाकालला द्वितीय क्रमांक मिळवल्याबद्दल शुभेच्छा. लक्ष आणि सचिनला प्रथम क्रमांक मिळवल्याबद्दल मनापासून शुभेच्छा. सुंदर सुंदरला देखील मनापासून शुभेच्छा एक नंबर मिळवल्याबद्दल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, उद्या या उंबर्डे मैदानामध्ये टॉपचे नंदी पाळताना पाहायला मिळतील 1 ते 20 गटामध्ये. तर बघूया टॉपचे नंदी कोणते. मित्रांनो, गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मध्ये आपल्याला चिमण्या, शाकीरभाई यांचा चिमण्या आपल्याला पळताना पाहायला मिळेल उद्या सेमी गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 2मध्ये. मानगरकरांचं वादळ देखील पळताना पाहायला मिळेल आपल्याला. ते म्हणजे गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 7मध्ये आपल्याला मानगरकरांचं वादळ पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 6मध्ये तास क्रमांक 3मध्ये मोरा आणि फायटरची गाडी निघालेली आहे मित्रांनो. तर आपल्याला ही नंदी पाळताना पाहायला मिळतील, मोरा आणि फायटर. गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 7मध्ये मित्रांनो पिंटू शेट मोडक वडकीकरांचा कॉकटेल पाळताना पाहायला मिळेल गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 7मध्ये. त्याचबरोबर मुरुमकरांचा सुंदर आपल्याला गट क्रमांक 10मध्ये तास क्रमांक 3मध्ये पाळताना पाहायला मिळणार आहे आपल्याला. बबलू चेचांचा राजा, बबलू चेचांचा राजा गट क्रमांक 13मध्ये तास क्रमांक 5मध्ये आपल्याला पळताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 4मध्ये सर्जा आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. वेकात शेवट सर्जा नसून दुसरा सर्जा आहे मित्रांनो. गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 7मध्ये महिबे आपल्याला पळताना पाहायला मिळेल. गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 1मध्ये पिस्टन आणि सागरची गाडी पळताना पाहायला मिळेल आपल्याला. त्याचबरोबर चेरगावकरांचा स्वामी आपल्याला गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 4मध्ये पाहताना पाहायला मिळेल. त्याचबरोबर मित्रांनो, उद्या विठ्ठल ड्रायव्हर बुतकराजे शेठ जाधव कलेढोण यांच्या नावानं 4 ते 5 चिट्ट्या निघालेल्या या मैदानामध्ये. भुंका असेल, तेजा असेल, चिके असेल, चित्र असेल, हे सर्व नंदी पाळताना पाहायला मिळतील उद्या पुजारवाडी उंबर्डे मैदानामध्ये. तर बघूया विठ्ठल नानाच्या नावाने चिट्ट्या कोणत्या कोणत्या गटात निघालेल्या आहेत. पहिली चिट्टी आहे मित्रांनो गट क्रमांक 7मध्ये तास क्रमांक 7मध्ये पब्लिकनं. त्याचबरोबर गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 2मध्ये. त्याचबरोबर गट क्रमांक 18मध्ये तास क्रमांक 5मध्ये.
आणि गट क्रमांक 22मध्ये तास क्रमांक 4मध्ये. अशा टोटल मित्रांनो चार चिठ्ठ्या निघालेल्या विठ्ठल ड्रायव्हर पुतकरा जयशेठ जाधव कलेढोण यांच्या. भोंगा तेजा चित्तर चिक्या हे नंदी पळतील. आता राहिला प्रश्न बकासूर. आज महाराजांनी द्वितीय क्रमांक मिळवला, बकासूर पाळणार का? तर मित्रांनो, बकासूरच्या नावानं दोन चिठ्ठ्या निघालेल्या या उंबर्डे पुजारवाडी मैदानामध्ये. त्या चिठ्ठ्या आपण कोणत्या गटात निघाल्या याची अपडेट देऊया. चला तर पहिली चिठ्ठी आहे मित्रांनो, गट क्रमांक 14मध्ये तास क्रमांक 4मध्ये नासाई प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव या नावाने चिठ्ठी निघालेली आहे. आणि दुसरी चिठ्ठी आहे मित्रांनो, गट क्रमांक 20मध्ये तास क्रमांक 1मध्ये पब्लिकनं. अशा दोन तर चिठ्ठ्या 20 गट क्रमांक 22पर्यंत निघालेल्या आहेत. तर बघूया उद्या बकासूर पळतोय का मित्रांनो. चिठ्ठ्या निघालेल्या म्हणजे नक्कीच बकासूर आता खूप दिवस आरामावर आहे, आपल्याला उद्या बकासूर पळताना पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.